नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो नफा आणि तोटा या प्रकरणावरील मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले, म्हणजेच 2024च्या परीक्षेत, पोलीस भरतीच्या परीक्षेत जे काही अंकगणिताचे नफा आणि तोटा या प्रकरणावरील जे काही अंकगणिताचे प्रश्न आहे त्या प्रश्नाचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा आपला व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. जसा की प्रश्न क्रमांक हा तुम्हाला पहिला नाशिक शहर पोलीस 2024ला विचारण्यात आलेला आहे. अत्यंत सोपासा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न आपण शॉर्ट ट्रिक्सच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, एक खुर्ची 184 रुपयांना विकल्याने 15% नफा झाला. एक खुर्ची आहे, तिची किंमत आहे तुम्हाला दिलेली 184 रुपये आणि ती खुर्ची विकली तर नफा झालेला आहे 15%. जर 20% नफा हवा असेल तर ती खुर्ची कितीला विकावी लागेल, असा हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. मग अत्यंत सोपी आहे मित्रांनो, बघा काय करायचं आहे. खुर्चीची तुम्हाला किंमत दिली आहे 184 रुपये, म्हणजेच खुर्चीची तुम्हाला विक्री किंमत दिली आहे 184 रुपये आणि ती खुर्ची 15% नफ्याने, जेव्हा नफा हा शब्द येतो तेव्हा तुम्हाला 100 मध्ये जी काही संख्या दिली आहे ती तुम्हाला मिळवावं लागतील, ऍड करावं लागतील, बेरीज करावं लागतील. 15% नफा म्हणजे तुम्हाला 100 अधिक 15 115% लिहावं लागतील. ठीक आहे, म्हणजे 184 रुपयाची खुर्ची विकल्याने किती टक्के नफा झाला आहे, 115% नफा झाला आहे. ठीक आहे, तर 15% नफा झाला आहे म्हणजे तुम्हाला 115 लिहावं लागतील. तर तुम्हाला ती खुर्ची विकण्यासाठी, ती खुर्चीवर 120% मिळवण्यासाठी, त्या खुर्चीवर 20% मिळवण्यासाठी, तर 20% नफा मिळवण्यासाठी म्हणजेच 120 लिहायचे आहे तुम्हाला. 100 मध्ये 20 मिळवायचे म्हणजे 120. तर किती रुपयाला विकावं लागतील, तर गृहीत धरा की x रुपयाला विकल्याने किती टक्के नफा होतो, 20% नफा, 20% म्हणजेच 120. आता हे झालं तुमचं समीकरण, याला तुला सॉल्व्ह करायचं आहे. सॉल्व्ह करण्यासाठी तिरपा गुणाकार, याचा गुणाकार याच्यासोबत म्हणजेच 184 गुणिले 20. ठीक आहे, 184चा गुणाकार 120 सोबत आणि भागेला किती, 115.
भागीला लिहायचं आहे तुला 115. आता याला भाग द्यायचा आहे, मग भाग कसा देशील बघ. समजा 15ने जर भाग देतो म्हटलं, 15 साती 105, 15 सात 15 आठ 120. ठीक आहे, किंवा 5नी भाग देतो जर म्हटलं तर कितीनं भाग जाईल? समजा 115ला 5नी भाग दिल्यास 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15. ठीक आहे, 5नी याला भाग दिल्यास 23 आणि 5नी याला भाग दिल्यास किती येतात? 5 1 5, 5 2 10, 5 24. ठीक आहे, 24 न भाग जातो. 23 न 184ला भाग जातो का बघ. 23 नी जर 184ला भाग जर दिला आपण तर किती येतात? 23 23 8 किती येतात? 8 त्रिक 24, 4 हातचे 2, 8 2 16 2 18. हा म्हणजेच याने भाग गेला कितीने? 8 ने. आणि 24 गुणिला 8 करायचा आहे, म्हणजेच 8 चौक 32 2 हातची आले 3, 8 2 16 3 19, म्हणजेच 192 आपलं मित्रांनो उत्तर येत आहे. म्हणजेच 20% मिळवण्यासाठी ती खुर्ची 192 रुपयाला विकावी लागेल आणि 192 म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे, तुला याचं गुणाकार भागाकार व्यवस्थित करता आला पाहिजे आणि व्यवस्थित उत्तर काढता आलं पाहिजे. उत्तर आपलं येत आहे 192 रुपये, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न दुसरा बघ, छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न नीट समजून घ्या रे मित्रा. एका दुकानदाराने 10 रुपये प्रति किलोच्या हिशोबाने 200 किलो सफरचंद विकत घेतले. ठीक आहे, 10 रुपये प्रति किलोच्या हिशोबाने किती विकत घेतले सफरचंद? 200 किलो. ठीक आहे, आणि ते सफरचंद 15 रुपये प्रति किलो प्रमाणे विकले. ठीक आहे, 10 रुपये प्रति किलो प्रमाणे किती घेतले? 200 केजी आणि 15 रुपये प्रति किलो प्रमाणे हे 200 केजी विकले. ठीक आहे, ही झाली खरेदी किंमत, ही झाली विक्री किंमत. किती होतात खरेदी किंमत बघ, 200 गुणिला 10 म्हणजे 2000 रुपये, ही झाली खरेदी किंमत आणि 15 दोने 30 म्हणजे 3000, ही झाली विक्री किंमत. ठीक आहे, खरेदी किंमत 2000, विक्री किंमत 3000. तुला विचारलं आहे की याप्रमाणे विकल्यास त्याचा नफा किती.
तुला नफा काढायचा आहे. मग कितीचा नफा झाला आहे इथे? 2000ची वस्तू 3000ला विकली म्हणजेच 1000 रुपये काय झाला आहे? नफा झाला आहे. मग 1000 रुपये नफा खरेदी किमतीवर झाला आहे. खरेदी किंमत किती आहे? 2000 रुपये. तर 100% किती? 2 0 यासोबत कॅन्सल कर, हा 0 याच्यासोबत कॅन्सल कर, 100 भागिले 2 म्हणजे किती? 50% आणि 50% म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा नवी मुंबई पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला. मागील वर्षी 46 रुपये किलो मिळणारी साखर या वर्षी 43 रुपये किलो मिळते, तर साखरेच्या किमतीत घट शेकडा घट किती झाली आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, मागील वर्षी 46 रुपये होती, या वर्षी 43 म्हणजेच कितीनं घट झाली आहे? 3 रुपयाने घट झाली आहे. मग 3 रुपयानं घट झाली आहे कितीवर? 46 रुपयाची साखर मध्ये 3 रुपयाची घट झाली तर शेकडा घट किती? म्हणजे गुणिले 100, 100 गुणिले 3 म्हणजे 300 आणि 300 भागेला 46 करायचं आहे. 300 भागेला 46 म्हणजेच किती होतात बघ, 300 भागिले 46, 46चा पाढा तयार करायचा तुला, 46 एक 46 किंवा 2 न भाग दिल्यास इथे 150 आणि इथे 23. ठीक आहे, दोघांनाही 2 भाग दिल्यास 150 भागेला 23. मग आता 150 भागेला 23 कर, 150 भागिले 23, 23 23 23 गुणिले 4, 4 त्रिक 12 2 हातचाला 1, 4 2 8 1. ठीक आहे, 4 त्रिक 12 2 हातचाला 1, 4 2 8 1 9. त्याच्यानंतर 23 सख किती होतात? साइन त्रिक 18 8 हातचाला 1, साइन 2 12 आणि 1 13. ठीक आहे, म्हणजे 23 सख 38, 138, उरले किती? 12, 12वर 1 0 दिलं. त्याच्यानंतर 0 दिल्यावर इथे पॉईंट द्या, 23 5 करा, 5 त्रिक 15 5 हातचाला 1, 5 2 10 1 11, म्हणजे 23 5 115, म्हणजे आपलं 6.5 म्हणजे 6.52 हे उत्तर येत आहे. किती येतं उत्तर येते मित्रा? 6.52 म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला मागील वर्षी 46 रुपये किलो साखर होती, या वर्षी 43 झाली, म्हणजे किती रुपयांना घट झाली आहे? 3 रुपयांना घट झाली आहे. मग 3 रुपयाची घट कितीवर झाली आहे? 46 रुपयाच्या साखरेवर 3 रुपयाची घट, तर शेकडा घट किती? तर शेकडा घट किती रे मित्रा? 6.52% काय झाली आहे? घट झाली आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा प्रश्न तुला नवी मुंबई 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघूया.
अमितने 6500 रुपयाला खरेदी केलेला परफ्यूम 8100 रुपयाला विकला. ठीक आहे, 6500 रुपयाला खरेदी केलेला परफ्यूम 8100 रुपयाला विकला. ठीक आहे, तर तुला विचारलं आहे की शेकडा नफा किती झाला. मग नफा किती झाला ते सुरुवातीला काढून घे. किती होतो नफा बघ, 6, इथे उरले 7, 7तून 6 गेले 1 राहिला, म्हणजे 1600 रुपयाचा नफा झाला आहे. मग 1600 रुपयाचा नफा कशावर झाला आहे? 6500 वर. तर 100 टक्क्यावर किती नफा? 2 0 याच्यासोबत कॅन्सल केले. आता आपल्याला 1600ला भाग द्यायचा आहे 65 आणि 1600 भागेला 65 जर करतो म्हटलं तर उत्तर येते मित्रा 24.61%, 24.61% आणि 24.61% म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. हा प्रश्न तुला नवी मुंबई पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न पाचवा नांदेड पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला. रुपये 1000 ची वस्तू 30% नफा घेऊन विकली. अतिशय सोपा प्रश्न. 1000 रुपयाची वस्तू किती टक्क्याने विकली आहे? 30% नफा घेऊन विकली, तर त्याला किती रुपये नफा झाला? अतिशय सोपा प्रश्न आहे. 1000 वर 30% नफा म्हणजे 30 भागिले 100 म्हणजे 2 0 याच्यासोबत कॅन्सल करा आणि 10 गुणिला 30 म्हणजे 3 वर तुम्हाला 2 0 द्यायचे आहे, म्हणजे किती नफा झाला आहे मित्रा? 300 रुपयाचा नफा झाला आहे. आणि 300 रुपयाचा नफा झाला आहे म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, 1000 रुपयाची वस्तू 30% नफ्याने विकली म्हणजेच किती टक्के नफा होईल? 300 रुपयाचा नफा होईल, पर्याय क्रमांक तिसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोटा या प्रकरणावरील काही महत्त्वाची उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.